ऋतुजा राजगे यांच्या मृत्यूनंतर सांगली येथे कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी भाषण करत असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजातील धर्मगुरू यांचा सैराट करणाऱ्याला अकरा लाखाचे बक्षीस द्यावे यासह धर्मगुरूंना मारण्याची भाषा त्यांच्या वतीनं करण्यात आली. याचे तीव्र पडसाद सध्या ख्रिस्ती समाजातून उठताना दिसत आहेत. ऋतुजा राजगे यांच्या मृत्यूप्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी ख्रिस्ती समाजाचीही आहे. मात्र यामध्ये सर्वच ख्रिश्चन धर्मगुरूंना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न आमदार गोपीचंद पडळकर करीत आहेत. सांगलीतील भाषणात चितावणीखोर वक्तव्य करून धर्मगुरूंचा सैराट केल्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस देण्याबाबतचे वक्तव्य पडळकर यांनी केले आहे. त्यांचा निषेध सर्व ख्रिस्ती समाजातून व्यक्त होत आहे. यासह एकाही धर्मगुरूला काही झाल्यास त्या गोष्टीला आमदार पडळकर जबाबदार असतील असा इशारा ख्रिस्ती युवा शक्तीचे संस्थापक राज्याध्यक्ष राकेश सावंत यांनी दिला. आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर देता येऊ शकते हे पडळकरांनी विसरू नये असेही राकेश सावंत यांनी म्हटले आहे.
काल सांगली जिल्ह्यामध्ये सांगली शहरामध्ये जो काही कॅन्डल मार्च झाला, ऋतुजा राजगे यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही आम्हा सर्व ख्रिस्ती समाजाची भूमिका आहे की ऋतुजा राजगे हिला शंभर टक्के न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आणि आमची प्रभू चरणी प्रार्थना आहे. परंतु कालच्या झालेल्या कॅन्डल मार्च या ठिकाणी भाषण करत असताना गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाविषयी व ख्रिस्ती धर्मगुरूविषयी ख्रिस्ती समाजाविषयी भडकाऊ भाषण व धर्मगुरूंना सैराट पिक्चरप्रमाणे मारण्यात यावं अशी वक्तव्य केलेलं आहे. आम्ही या सर्व वक्तव्याचा जाहीरपणे निषेध करत आहोत आणि असे वक्तव्य करण्यापासून गोपीचंद पडळकर यांनी आपलं तोंड आवरावं, अन्यथा आम्हालाही त्या स्टाईलमध्ये तुम्हाला उत्तर देता येतं. जे काही पास्टर्सच्या विषयी धर्मगुरूंच्या विषयी काल गोपीचंद पडळकर यांनी वक्तव्य केले ते मागं घ्यावं आणि ते समस्त ख्रिस्ती समाजाची माफी मागावी आणि महाराष्ट्रामध्ये एका जरी पास्टरला हात लागला तर त्याची जबाबदारी गोपीचंद पडळकर यांच्यावर राहील या असा मी इशारा देत आहे.